बाबा लेंडूक फेकस का?
असं सांगितलं नो.
शिवाभाऊ, अहो वडिलाचा बोल आहे, वडिलाचा बोल तो सागरापेक्षा खोल
ओ. नाही तर हारभऱ्याची फोल.
आहे का नाही?
हा.
ते मेले परंतु त्यांचे शब्द आजर अमर राहून गेले.
वा वा वा.
शब्द कुठले आहे की पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा,
प्यावा त्याचा रसा तेव्हा कळेल.
तेव्हा त्याचा अहो जीवन रसा पिराय ना
आता रसा फिरणार आहे.
का बरं तुला भेंबार भरिले का?
नाही का?
अरे पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा, हा
खावं त्यांना खांडे.
बसला पाहिजे
जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल, जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल.
हा. अरे वंशा.
नालायक मूर्ख.
नाही तो विचार आहे आपले नाही माहिती.
अरे भुरा
ये बाबूरा.
शिल्लक रे.
सुधरावले हो बडवा रे
जाऊ द्या हो, नालायक येतो का सुधरावे?
नालायक. चांगला दोन तीन पोरस ना बाप होई ना बडवा हाते तरी सुधारणा.
समजायला पाहिजे त्याला चांगला पाच सहा बापना पोरगा आहे, पाच सहा बापना पोरगा आहे चांगला.
अरे माणूस आहे ना तू रे.
आता असं वाटतं येड्या बाबा झाड आहे बुवा.
पाच बापला पोरगा म्हणणार ना
या आधी बोलता येत नाही, काय बी बोलतो. पाच सौ बापना पोरे आहे म्हणे, काय बी बोलतो.
पाच बापला पोरगा म्हणणार ना.
हा ना
काय सांगू बाबा, आजच काढून मायाटी भेटणे वाले.
बापरे
बेटा ऐका, आजच भेटणी.
यन माय कोटलीला जत्रा मा
आणि कोटली माझो
मग
जत्रा मा जास्त भरतील म्हणे.
काय सांगे
दे दे. चाल मागे चाल.
नाही मग मी बरोबर मोजेल नाही होता, बरोबर मोजेल नाही होता, दोन चार सुटी जायला होती. सुटी घ्या मग दोन.
बुरा. अरे आपले वडील बोलून गेले, तो शब्द आहे की साधू संत येती घरा,
दरवाजा खिडक्या बंद करा.
सगळ्या खेकड्या बंद कर राहिला तू.
दरवाजा खिडक्या बंद करा. अरे साधू संत येती घरा तोच दीपवाळी आणि दसरा, दीपवाळी आणि दसरा.
आ अरे दीपाली आपला बदला फिटी घ्या भाऊ.
नालायक बाई येऊ
ओ सुंबधीर
अ बाई येऊ
साठी किती
हाय.
बाई.
काय?
हा बरं, एकूण कलाकार किती?
पंचेचाळीस.
म्हणजे पंचीवर चाळीस.
पन्नासले पाच कमी.
पन्नास ले पा.
अरे
या आधी बोलता येत नाही काही नाही, काही शाळा शिक शाळा शिकेल नाही, काही नाही, काही नाही. पन्नासले पाच कमी सांगणार.
हा ना,
अरे पंचावन्न दहा कमी.
पंचावन्न ले दहा.
उघडावर फेका त्याच्यावर.
पंचेचाळीस कलाकार आणि त्याच्यातनं
हा.
लेंड्या किटले आहेत? हा लेडीज लेडीज.
लेडीज लेडीज हा किती आहे
हा लेडीज.
अहो, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, अशा दहा मुली आहेत मला.
खाल्ली बट्टी दाबा घ्याशी फोर खाल्ली फोर दा खाली फोर दाबा घ्याशी ना.
काय?
कथा खाल्ली देखराना बडवी ना दौडी जाशी ना.
बाई?
मन मन माप मारी चालू आहे त्या हाती.
बाई पंचेचाळीस कलाकार.
हा. हो.
हा बाई <laughs> मला एक म्हणायचं होतं.
हा. काय हो?
हा ना म्हणा ना तुम्ही.
हा हा प्रेमामध्ये
हा प्रेमा
काय?
हा थोडं जाऊ द्या
थोडं कसाला जाऊ द्या, जिथलं जाई तिथलं जाऊ द्या ना. थोडं
खुशाल म्हणे बायले जाऊ द्या म्हणे, आणि जर त्रास होय ना मग.
जरास व्हायना मग.
ओ येडा जरा आणि ते का लोखंड आहे का?
लोखंड आहे का? नालायक.
काय पण बोलतोय?
कळणार कळणार नाही अमूर खानना,
नाही तर काय हो?
नाही ना, आमले
नालायक येते.
हा ना.
आमले काय समजावे.
हा हे जे आपण काही करतोय ना.
हा.